सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी काही दिवसांपूर्वी नागपूरच्या अधिवेशनात उपस्थित झालेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात विदर्भातील सर्व शासकीय रुग्णालयांची तपासणी करणार असल्याची घोषणा केली होती. त्यांच्या या घोषणेने जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांमध्ये चांगलीच घबराट उडाली असून त्यामध्ये बुलढाण्यातील शासकीय रुग्णालयांचाही समावेश आहे. कारण येथील जिल्हा सामान्य रुग्णालय असो की महिला जिल्हा रुग्णालय असो, या ठिकाणी भ्रष्टाचारांचा बोलबाला असून त्यातून सर्वसामान्य नागरिकांसाठीची आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे. हिवाळी अधिवेशनात आमदार सुभाष धोटे आणि आमदार प्रतिभा धानोरकर यांनी लक्षवेधी मांडत चंद्रपूर येथील शासकीय रुग्णालयात शासकीय रुग्णालयातील साहित्य खरेदीचा गैरव्यवहार आणि माजलेली अनागोंदी याविषयी लक्षवेधी उपस्थित केली होती. याला उत्तर देताना नामदार हसन मुश्रीफ यांनी केवळ चंद्रपूरच नव्हे तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये असलेल्या शासकीय रुग्णालयांमध्ये बोकाळलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी तसेच रुग्णालयामधील व्यवस्थेची पाहणी करण्याचे आश्वासन दिले होते. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन गेल्या अनेक दिवसांपासून बुलढाणा जिल्हा रुग्णालय असो की स्त्री जिल्हा रुग्णालय या ठिकाणी बोकाळलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात सातत्याने वृत्तमालिका प्रकाशित करीत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात तर गेल्या अनेक वर्षांपासून भ्रष्टाचाराने अक्षरशः कहर माजवला आहे. कोरोना महामारीच्या काळात तर या ठिकाणचा भ्रष्टाचार हा सर्वोच्च शिखरावर पोहोचला होता. कोरोना महामारीच्या काळात कोट्यवधी रुपयांची उपकरणे, साहित्य आणि औषधांची खरेदी झाल्याचे कागदोपत्री दाखवले गेले. मात्र यातील बरेचसे साहित्य आणि औषधी ही रुग्णालयात पोहोचलीच नव्हती. त्या भ्रष्टाचारात तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांसह रुग्णालयातील एक भ्रष्टातील डॉक्टरांचे त्रिकूट पूर्णपणे लिप्त आहे. शिवाय रोखपाल पी. के. माळी यांच्यासारखे सेवानिवृत्त रोखपाल असोत की आजचे रोखपाल RS Lakde हेही भ्रष्टाचाराचे आयकॉन बनलेले आहेत. जिल्हा रुग्णालयात मस्तवाल बनलेल्या भ्रष्टाचारी त्रिकुटापैकी एक भ्रष्टाचारी मोहरा सचिन वासेकर हे काही दिवसांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सहज टिपले. सचिन वासेकर हा महाभ्रष्टाचारी अधिकारी तर एसीबीच्या जाळ्यात आला, परंतु इतर सदस्यांचे काय होणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. जिल्हा रुग्णालयात एकीकडे भ्रष्टाचाराने कहर गाठलेला आहेच, परंतु दुसरीकडे रुग्णालयाच्या प्रशासनात प्रचंड अनागोंदी माजलेली आहे. सद्यस्थितीत जिल्हा रुग्णालयात कुणाचे खेटर कुणाच्या पायात नसल्याचे दिसून आले. या ठिकाणी काम करणारे बरेचसे डॉक्टर हे आपल्या निश्चित सेवा काळात रुग्णालयात हजरच नसतात. नियमबाह्य पद्धतीने या ठिकाणचे बरेचसे डॉक्टर हे खाजगी रुग्णसेवा करीत आहेत. सरकारी नोकरीत असलेल्या डॉक्टरांना पगाराच्या व्यतिरिक्त भत्ता देखील मिळत असतो. हा भत्ताच मुळात कोणत्याही डॉक्टरने खाजगी रुग्णसेवा करू नये यासाठी दिला जाणारा होता. मात्र जिल्हा रुग्णालयातील अनेक डॉक्टरांनी आपले स्वतंत्र क्लिनिक किंवा हॉस्पिटल उघडून ठेवलेले आहे. परंतु जिल्हा शल्यचिकित्सक असो की आरोग्य विभागाचे उपसंचालक, कोणीही या गंभीर विषयाकडे लक्ष द्यायला तयार नाही. कोणताही अधिकारी नियम तोडणाऱ्या डॉक्टरांवर किंवा भ्रष्टाचार करणाऱ्यांवर अंकुश लावताना दिसून येत नाही. ही सर्व अव्यवस्था असताना राज्यात गाजलेल्या आज बुलढाणा जिल्हा रुग्णालयाची लवकरात लवकर तपासणी करणे गरजेचे आहे. शिवाय या ठिकाणी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी करोडो रुपयांचा जो भ्रष्टाचार बोकाळला आहे, त्याचीही सखोल चौकशी होणे आवश्यक आहे. जोपर्यंत या ठिकाणच्या भ्रष्टाचारांवर कठोर कायदेशीर कारवाई होत नाही, तोपर्यंत हा भ्रष्टाचार कदापिही थांबणार नाही. त्यामुळे दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या निमित्ताने मागणी करीत आहेत की मंत्री हसन मुश्रीफ यांनी जे आश्वासन दिलेले आहे त्याची त्वरित अंमलबजावणी करावी. या चौकशीमध्ये सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडून जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार आणि अनागोंदीच्या विरोधात त्यांना स्पष्टपणे ठोस पुराव्यानिशी माहिती दिली जाईल. आपल्या भ्रष्टाचाराविरोधातील लढ्यात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज नेहमी सक्रिय असतो. या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध करण्यास आम्ही सज्ज आहोत. करोडो रुपयांचा आलेल्या निधीची तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी वरिष्ठ कागदोपत्री दाखवून कशी वाट लावली याची संपूर्ण माहिती सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे असून आमचा हा पोस्टमार्टम सत्र दोषींकडून व्याजासह करोडो रुपये शासनाच्या तिजोरीत जमा करून त्यांना आरोग्य प्रशासन गजाआड करत नाही. आमचे हे सत्र असेच सुरू राहणार आहे. City news Buldhana.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.